Kurla पश्चिम येथील गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मगन नथुराम मार्ग रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम कलिना विधानसभेतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Sanjay Turde यांच्या प्रयत्नातून करण्यात येत आहे. या कामाचं भूमिपूजन स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज करण्यात आलं आणि याच संदर्भात माजी नगरसेवक Sanjay Turde यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे.
166 क्रमांकमध्ये जे आज MN रोडचं काम चालू झालेलं आहे, नलिनी सावंत उद्यानापासून ते चौकीपर्यंत हा असा आपला रोडचं काम चालू झालेलं आहे. येत्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये काम पूर्ण करण्याची त्यांची मानस आहे आमचं. पण मानस असताना असं हे मागील 2 वर्षापूर्वी हा रोड सँक्शन झालेला आहे आणि ह्याचा आता भूमिपूजन आज होतं आहे. मागील 2 वर्षापासून ह्याचं काम थांबवण्यात आला होता की जेणेकरून हे रोड होऊ नये आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव खराब होण्यासाठी खूप राजकीय पक्षांनी ह्याच्यासाठी पुढाकार घेतला होता.
काम कधी सुरुवात होणार आहे, कधीपर्यंत पूर्ण होणार आहे आणि काम कशा प्रकारचं होणार आहे त्याविषयी काय सांगा?
हे रोड आहे, CC काम आहे आणि ड्रेनचं काम आहे. हे 2.5 महिन्या ते 3 महिन्यामध्ये त्या कालावधीमध्ये हा पूर्ण काम होणार आहे. तुमच्या माध्यमातून एकच सांगतो की हा जो निधी आहे तो 21चा निधी आहे. जेव्हा कार्यकाळ होता माझा त्याच्यामध्ये तेव्हा सँक्शन लेटर देखील आलेलं आहे, वर्क ऑर्डर पण आलेली आहे, ते दाखवण्यात आलेलं आहे आणि आम्ही जे बॅनरवरती जे दिलेलं आहे ते मजकूर त्याच्यामध्ये मेन्शन देखील केलेलं आहे. पण कोणीही असा विचार करत नाही आहे. 2021चा रोड त्याच्यात 3 वर्ष लागले, ते त्याच्याबद्दल कोणी प्रश्न विचारत नाही. तर प्रशासकीय प्रश्न विचारता, प्रशासन बसल्यानंतर तुम्ही फंड कसा आणला? अहो ते विचार करा, फंड आणला हे लोकांसाठी आणलेलं आहे ना, आमच्या पक्षासाठी. आम्ही विचार काय करतो, ह्या पक्षाने मला जे लोकांनी जे 6,000 6,500 लोकांनी मला आज जे निवडून दिलेलं आहे त्या लोकांचा प्रश्न होता हा, तो आम्ही आज पूर्ण केलेला आहे.
आज खरोखर मला असं वाटतं आज आमच्या स्वतःसाठी पण हा ऐतिहासिक क्षणच आहे, कारण हे 2 वर्षापूर्वी काम सँक्शन झालेलं होतं आणि ते काही राजकीय द्वेषापोटी ते काम थांबवण्यात आलं होतं. मला असं वाटतं लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणी असतील त्यांनी जनाची नाही तरी मनाची लाज लज्जा बाळगली पाहिजे की लोकहिताची कामं थांबवलेली. इथे 2-2 3-3 शाळा आहे, सिनियर सिटीजन आहे, मार्केट आहे. जो गेल्या 2 वर्षामध्ये इतका लोकांना जो त्रास झाला तो सगळ्या इथल्या स्थानिक रहिवाशांना सगळ्यांनी गृहीत धरलेला आणि आपापल्या स्वार्थासाठी आज अक्षरशः हे काम थांबवण्यात आलं होतं. आणि मला असं वाटतं की इतका अशा प्रकारचं कोणी राजकारण करू नये की आज जो स्थानिक रहिवाशांना वेठीस धरण्याचं जे काम झालं आहे ते होऊ नये. यापुढे मला असं वाटतं हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने आजपासून चालू होत, आज आम्ही भूमिपूजन करतोय आणि पुढच्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये हे काम पूर्ण कोणत्याही परिस्थितीत होईल याची आम्ही दक्षता घेऊ.
गेली 2 वर्ष आमचे नगरसेवक संजयभाई तुर्डे यांनी 2 वर्षापूर्वी याची वर्क ऑर्डर आणलेली होती. शिवाय त्यांनी कामाचं हे स्वरूप सगळं चांगलं म्हणजे ठेवलं होतं. आणि हे राजकीय पक्ष आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव खराब करतायत. आणखी त्यांनी स्वतःची, पण ते जनतेचा कधी विचार करत नाहीत, कारण आज इथे जनतेचा खूप, एखादी समजा प्रेग्नन्सी बाई असेल तर त्यांना रिक्षातून जायला खूप त्रास होतो आणि त्यामुळे ह्या लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अर्थात संजयभाई तुर्डे यांचं नाव खराब होण्यासाठी भरपूर म्हणजे राजकीय पक्षाने खूप म्हणजे खूपच त्याच्यावर दबाव आणला आणि ते काम सक्सेसपूर्ण करू दिलं नाही. पण आता या 2 महिन्यात जर त्याने आढावा म्हणजे हे केलं, त्याच्यावर बंदी आणली किंवा कुठचाही व्यत्यय आणला तर ह्या आमच्या ज्या महिला आहेत त्या त्यांना जाब उचलल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या रस्त्यावर उतरून ते काम पूर्ण करून घेऊ.
आम्ही रस्त्यावर.
166च्या वार्डमध्ये आपले नगरसेवक संजयभाई तुर्डे ह्या नगरसेवकाने हा लोकांसाठी 2 वर्षापूर्वी हा रस्ता सँक्शन करून पास करून घेतला आणि सुरुवात पण केली होती, तरीसुद्धा काही राजकीय पुढाऱ्यांनी लोकांना त्रास देण्यासाठी, संजय बाईला त्रास देण्यासाठी नव्हे, हा लोकांना त्रास देण्यासाठी त्यांनी हे काम बंद पाडलेलं आहे. हे काम आता आम्ही भूमिपूजन करून चांगल्या प्रकारे लवकरात लवकर पूर्ण करून आणि इथल्या रहिवाशांना, जनतेला चांगला त्याचा फायदा भेटेल ही काळजी आपण घेणारच आहोत.
यावेळी उत्तर मध्य मुंबईच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उपाध्यक्ष मिनल तुर्डे, माजी नगरसेवक Sanjay Turde, जान्हवी नार्वेकर, मनीषा देशमुख, सागर मयेकर, रेश्मा बांदोळे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.